अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय काळेश्वरी. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. स्वामी समर्थांचे प्रभावी उपाय आणि तोडगे, स्वामी अनुभव व स्वामी विचार. व्यवसायात यश मिळण्यासाठीचे उपाय एक ते दहा. पहिला उपाय, दर गुरुवारी पिवळे फळ दान करा, व्यवसायात गुरुकृपा वाढते. दोन, दुकानाच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढा, सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तीन, दुकानात तुळशीचे रोप ठेवा, पवित्रता आणि लक्ष्मी टिकते. चार, दर मंगळवारी लाल कपड्यात गूळ बांधून ठेवा, विक्री वाढते. पाच, गल्ल्यात चांदीचा सिक्का ठेवा, धनाचा प्रवाह सुरू होतो. सहा, व्यवसायाच्या जागेत दररोज कापूर जाळा, नजरदोष कमी होतो. सात, श्रीसुक्ताचा पाठ करा, दिवस दिवसभरात एकदा, आर्थिक वृद्धी होते. आठ, काम सुरू करताना ओम श्रीम नम मनात म्हणा, बाधा दूर होतात. नऊ, शुक्रवार शुक्रवारला लक्ष्मी पूजन करा, पैसा आणि लाभ वाढतो. दहा, दुकानात दर रविवारी गंगाजल शिंपडा, शांती आणि सम शांती आणि समृद्धी राहते. घरात पैसा टिकण्यासाठीचे उपाय अकरा ते वीसमध्ये. अकरा, तिजोरीत उत्तर दिशेकडे ठेवा, पैसा सुरक्षित राहतो. बारा, रात्री झोपताना झोपेच्या जागी झाडू ठेवू नका, पैसा घरातून निघून जातो. तेरा, घरात तुटलेली वस्तू लगेच फेकून द्या, नकारात्मक ऊर्जा जास्त वाढते. चौदा, देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर श्रीयंत्र ठेवा, धनसंपत्ती आकर्षित होते. पंधरा, रोज सकाळी घरात शंखनाद करा, धनलाभास अनुकूल वातावरण तयार होते. सोळा, शुक्रवारला घरात गोड पदार्थ करा, लक्ष्मी प्रसन्न होते. सतरा, पूजा घरात लाल फुलांचे तोरण लावा, धन टिकते आणि खर्च कमी होतात. अठरा, देवघरात रोज तुपाचा दिवा लावा, शुभ शक्ती घरात राहतात. एकोणावीस, तिजोरीत कुंकवाचा डबा ठेवा, लक्ष्मी कायम घरात राहते. वीस, दक्षिण दिशेच्या भिंतीवर आरसा नका ठेवू, पैसा वायाला जातो. वास्तुशांती आणि घरातील शांतता यासाठीचे एकवीस व तीस मधील उपाय. एकवीस, घरात मोरपीस ठेवून नियमित पूजन करा, दुर्भाग्य टळते. बावीस, प्रत्येक खोलीत एक छोटी घंटी ठेवा, ध्वनिशक्तींचे घर ध्वनिशक्तीने घर शुद्ध होते. तेवीस, दर रविवारी घराच्या कोपऱ्यात गंगाजल शिंपडा, नकारात्मक ऊर्जा दूर होते.
चोवीस. मुख्य दरवाजावर ओम लिहा, शुभ शक्ती शक्ती घरात येते. पंचवीस. घरात सतत वाजणारा घड्याळ ठेवा, प्रगतीचे संकेत मिळतात. सव्वीस. नळ गळत असेल तर त्वरित दुरुस्त करा, पैसा वाह वाह वाहून जातो. सत्तावीस. जेवण बनवताना भक्तिगीते लावा, आहारात सात्विकता येते. अठ्ठावीस. तुळशीच्या रोपाभोवती दिवा लावा रोज संध्याकाळी, शांती कायम टिकून राहते. एकोणतीस. घरात कधीही झाडू उभी ठेवू नका, घरात वादळ येते. तीस. घराच्या दरवाजाजवळ तोडगा व हळद ठेवा, दृष्ट लागत नाही. मानसिक तणाव कमी करण्यासाठीचे उपाय एकतीस ते चाळीस. उपाय एकतीसावा. दररोज दहा मिनिट अनुलोम विलोम प्राण प्राणायाम करा, मन स्थिर राहते. बत्तीस. रात्री झोपण्याआधी ध्यानधारणा करा, झोप गोड लागते. तेहतीस. सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्यनमस्कार करा, ऊर्जा मिळते आणि चिंता कमी होते. चौतीस. ओम शांती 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 हे मंत्र अकरा वेळा म्हणा, आत्मा शांत होतो. पस्तीस. दर रविवारी झाडांना पाणी द्या, मन प्रसन्न राहते. छत्तीस. गुलाबाचं अत्तर किंवा सुगंधी धूप लावा, मन प्रसन्न होते. सदतीस. नियमित सौंदर्य नियमित सौंदर्य फळांचा आहार घ्या, शारीरिक मन ताजेतवाने राहते. अडतीस. एकटं वाटल्यास देवाजवळ बसून मनातल्या भावना बोलून मोकळं व्हा, तणाव हलका होतो. एकोणचाळीस. साप्ताहिक पथ्य आचरण ठेवा, जड तिखट टाळा, मनशांती टिकते. चाळीस. दररोज पाच मिनिट मौनव्रत पाळा, विचारांवर नियंत्रण मिळते. नोकरी मिळवण्यासाठीचे उपाय एक्केचाळीस ते पन्नास. उपाय एक्केचाळीसावा. दर गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा, गुरुकृपेमुळे संधी मिळते. बेचाळीस. नोकरीच्या मुलाखतीपूर्वी श्री गणेश मंत्र म्हणा, यशप्राप्ती होते. त्रेचाळीस. उजव्या हाताच्या अंगठ्याला हळद लावा, सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. चव्वेचाळीस. देवी सरस्वतीला दर बुधवारी सफेद फूल अर्पण करा, बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य वाढते.
पंचेचाळीस. रविवारी सूर्याला तांब्याच्या गडव्यात पाण्यात अर्घ्य द्या, प्रभावशक्ती वाढते. शेहेचाळीस. रोज अकरा वेळा ओम रीम नमः हा मंत्र म्हणा, नवीन संधी प्राप्त होतात. सत उपाय सत्तेचाळीस. बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा द्या, शुभ फल आणि मदत मिळते. अठ्ठेचाळीस. इंटरव्ह्यूनंतर शंखध्वनी ऐका किंवा वाजव वाजवा, ताण दूर होतो. एकोणपन्नास. सकाळी घराबाहेर उजव्या पायाने पाऊल टाकून प्रवास यशस्वी होतो. पन्नास. देवी दुर्गेच्या या देवी सर्वभूतेषु मंत्राचा जप करा, भीती दूर होते. कोर्ट कचेऱ्यांपासून बचाव करण्यासाठीचे उपाय एक्कावन्न ते साठ. उपाय एक्कावन्न. मंगळवारी हनुमानाला सिंदूर आणि तेल चढवा, कायदेशीर अडचणी कमी होतात. बावन्न. काळ्या कुत्र्याला रोट रोटा आणि तेल लावू लावा व गंभीर आरोप टळतात. त्रेपन्न. नारळावर काळा धागा गुंडाळून नदीत विसर्जन करा, वाद मिटतात. चोपन्न. न्यायालयात जाण्याआधी गंगाजल कपाळाला लावा, मन शांत राहते. पंचावन्न. शनिवारी पिंपळाला पिंपळाभोवती सात प्रदक्षिणा घाला, दोष टळतात. छप्पन्न. ओम न्यायाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप जपा, सत्य बाजूला येते. सत्तावन्न. कोर्ट कागदावर गंध तिलक लावा, ईश्वरी शक्ती संरक्षण देतात. अठ्ठावन्न. सोमवारी शिवलिंगावर दूध वहा, शांती आणि युक्ती मिळते. एकोणसाठ. गुरुवारी सुपारी आणि हळद दान करा, सद्बुद्धी मिळते. साठ. कोणताही वाद सुरू करताना देवीचं स्मरण करा, मूलभूत न्याय मिळतो. नातेसंबंध सुधारण्यासाठीचे उपाय एकसष्ट ते पासष्ट. उपाय एकसष्टावा. रोज सकाळी सर्वे भू सर्वभूतेषु सुखन म्हणा, मनात शुभ भावना ठेवा, वातावरण शुद्ध राहते. बासष्ट. शुक्रवारी पती पत्नीचे एकत्र फूल अर्पण करा, नातं गहीर गहिवरून येतं. त्रेसष्ट. कोणत्याही वादाआधी दोन मिनिटं मौन पाळा, राग थांबतो. चौसष्ट. रात्री झोपण्याआधी एकमेकांना धन्यवाद सांगा, आपुलकी वाढते. पासष्ट. दर रविवारी एकत्र वेळ घालवा, भोजन करा, मनात मिळाऊपणा वाढतो. सौंदर्य आणि तेज वाढण्यासाठीचे उपाय सहासष्ट ते सत्तर. उपाय सहासष्ट. रोज सकाळी कोमट पाण्यात हळद, मध घ्या, त्वचा उजळते. सदुसष्ट. तोंडावर गुलाबजल व चंदन लावा, झोपण्यापूर्वी तेजस्वी चेहरा मिळतो. अडुसष्ट. योगासनात सिंहासन व प्राणायाम करा, रक्ताभिसरण सुधारते. एकोणसत्तर. सकाळी सूर्यप्रकाशात पाच मिनिटे बसा, त्वचेला नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळतो. सत्तर. आठवड्यातून एकदा उडीद डाळ व दुधाचा उटणे करा व गौरवर्ण टिकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.